रबडी खातो आम्ही. रबडी टेस्ट केली आम्ही, पण आपल्या मंगळवेढच्या बासुंदीची सर आहे का याला? अजिबात नाही. थोडक्यात बासुंदीच आहे, घट्ट एकदम बासुंदी असा प्रकार आहे तो. बट ट्राय करते. भैया दो चम्मच दो. हा हा थांब, आधी थोडं पी, ते बर्फ टाकलं की उतू येईल सगळं. भैया बर्फ थोडा ज्यादा डालना, बहुत गर्म हो रहा है ना म्हणून. आता आम्ही आरती केली गंगेची आणि आता लॉजवरती चाललोय. पण तुम्ही बघू शकता खूप गर्दी, खूप गर्दी, भयानक गर्दी. आणि आता त्यात आमच्या ग्रुपचे मागे पुढे झाले सगळे मेंबर, त्यामुळे आता जसे जमतात तसे चाललेत हॉटेलवरती. गाईस, आता पहाटेचे पाच वाजलेत आणि इकडे एवढं उजेड आहे जो मोस्टली आपल्याकडे नसतो. हे काय मॅजिकच कळत नाही आम्हाला, काय नक्की हा प्रकार. आणि निघतोय आम्ही. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या इकडे रूम होते आमच्या. आता निघालो. आणि रूम होते आता आमच्या वरती खाली. आता आम्ही काशी सोडतोय फटाफट. तिसऱ्या चौथ्या माळ्यावरती रूम होता.
लगा दिया मुझे चुन्ना तूने, तूने मुझे चुन्ना लगा दिया.
<laughs> जाऊ दे, जाऊ दे. अरे
लो वो आदमी को भी लगा,
दीदी नाम क्या है तेरा? तिचं नाव विचार, नाव विचार.
क्या है? इधर आओ. तुम्हारा नाम क्या है?
मेरा नाम नाम सरोज शुक्ला, हुकुलगंज तिरवानी, विजय श्वेता की.
क्या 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 बोलो?
नाम सरोज शुक्ला, हुकुलगंज तिरवानी, विजय श्वेता की बहन है.
सुनो, दीपाली शिंदे रॉयल शेतकरी पे देखना.
Bye bye.
Video तो है.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव. सर आता आम्ही बनारसच्या रेल्वे स्टेशनमध्ये आलोय आणि तुम्ही इथे बघाल तर आत्ता फक्त सहा वाजलेत आणि असं वाटतं की आठ वाजलेत आता. आणि जेव्हा मी इथं पहाटे उज उठलो होतो साडेचार पाच वाजता तर पूर्ण उजेड होतो. म्हणजे आपल्याकडे जसं साडेसहाला पूर्ण सूर्य आधी उगवतो साडेसहा पावणे सातला, तसं इकडं म्हणजे फुल ऑन प्रकाश होता. म्हणजे सूर्य इकडे मला असं वाटतं की लवकर उगवतोय आणि आता सहा साडेसहाच्या आसपास आठ वाजल्यासारखं वाटतं. सो आता आम्ही चाललोय आयोध्या नगरीमध्ये.
ट्रेन गेली अयोध्याला जाण्याची. पाच मिनिटाचा फक्त उशीर झाला आम्हाला यायला, म्हणून आता क्रुझर बुक केले, कारण आता इथे बसून वेळ वाया न घालवता आता अडीचशे किलोमीटर आम्हाला क्रुझरवरती जायचं आहे. तेवढं सगळं सामान आहे, सगळ्या लगेजच्या बॅग. सो चला मग आता अयोध्याला जाऊयात. अख्ख्या एवढ्या मोठ्या क्रुझरमध्ये सगळी खचाखच भरलेली आहेत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. ॲडव्हेंचर काय संपत नाही.
चौदा वर्ष वनवास करला, आपला चार तास वनवास होत नाही काय?
हा.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
आता चार तास वनवास काढायचा गाडीत, चॉकलेट एसीच्या ट्रेनला.
सगळे झोपा. अहो, चहा पाजायचंय मला दोन कप.
चहा प्या, नाश्ता करा. होय
पहिले दोन मिनिटं एक मिनिट.
बाबा, किसी के बाहर पडने के दोन कप चार कप पे.
पहिले दोन पहिले दोन सांगितलं ना, मग एक भेटतो.
हा.
दोन हजार गप्प्या चार बोला मग दोन भेट.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
झोपा.
तर आता आम्ही चाललोय इकडे, अयोध्याचा रस्ता आहे आणि आता थोडंसं उतरलोय. सकाळी लवकर सोडलं होतं लॉज, तर आता इथे आम्ही थोडंसं चहा नाश्ता काहीतरी करणार आहे, कारण मुलं थकली आहेत ऑलरेडी. आमची ट्रेन पण गेली, त्यामुळे क्रुझर केली आणि आता अयोध्याला निघालोय. बघूया तिकडे. इकडं रबडी आणि इकडे ते अं, जे अं, चहा वगैरे देतात ना, ते खापराच्या भांड्यात देतात, दही, अं, लस्सी वगैरे. पण एक मात्र नक्की आहे की वॉशरूमची वगैरे सोय अजिबात चांगली नाही आहे इकडे, जसं आपल्या महाराष्ट्रात आहे. हे एक अं, बघायला भेटलं इकडे.
वॉशरूम नाही
सगळे बसलेत चहा प्यायला आणि इकडे सगळं तुम्ही बघू शकताय. अगदी साधी विटाची घर आहे तिकडं लोकांची. हे तरी मोठं आहे बांधलेलं, बट फार काय नाही आहे इकडं. सगळी लो झाली आहे.
मोठ्या मुली तुम्हाला घ्यायचं तर घ्या.
आणि हे दाखव, चहा इथे असा मिळतो ना, त्याला काय बोलतात, कुल्लड ना?
कुल्लड.
कुल्लड में चहा.
एवढं एकच चांगलं इकडे.
कोणाला पाहिजे ते?
ये आ गई हमारी कुल्लड़ वाली चाय.
कुछ ऐसा इंतजार हो जाए,
जुबां पे राधा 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 नाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबां पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा. महाराष्ट्र फ्रेंड्स, तर आता आम्ही अयोध्यापासून फक्त छप्पन किलोमीटर आहे. ड्रायव्हरला झोप लागली होती. अं, एका दोन माणसाला त्यांनी उडवलं असतं. आता ओरडले अं, गाडीतले, त्यामुळे त्याला झोप आली होती, त्यांनी झोप काढली नाही रात्री. मग आता थोडंसं इथं धाब्यावरती थांबलोय ड्रायव्हरला जरा फ्रेश करण्यासाठी. तर हे असं चाललंय, म्हणजे आता चाललोय अयोध्याला. श्रीरामजी को जाते जाते भगवान परीक्षा ले रहे हैं. झोप आली होती आणि ड्रायव्हरनी दोन माणसं उडवली असती. आता आता अयोध्या फक्त इथून छप्पन किलोमीटर आहे. सो आता एका धाब्यावरती थांबलो जरा ड्रायव्हरला थोडंसं आराम करण्यासाठी आणि मग निघायचं. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी लो आहे, त्यामुळं आता माहिती नाही पुढचं शूट होतं का नाही. आता इथे ना तुम्ही, अरे इथे खूप लागलेत रुद्राक्ष वरती बघा.
घ्यायची का?
एक मिनिट, एक मिनिट थांब. तर अं, हे रुद्राक्षाचं झाड आहे आणि आता इथे ड्रायव्हर दादा झोपलाय आमचा.
नाही, रुद्राक्ष खरंच आहे.
खायला लागलेत पोरं लिचीचे झाड आहे. ऍक्च्युली हे रुद्राक्षाचं झाड नाही आहे, तर खूप आलेत लिची, पण ब्लॅक लिची आहे.